संपत्ती आणि संतती खोडचे पैसा आणि मुलं बाळ जेवढे तुमच्या भाग्यात येते तेवढेच मिळणार येते कि ते, ते धरपडला भाग्या पैशा जादा कुणाला काय मिळणार मी आठ वेळा निवडणूक राहत कालची निवडणूक तर माझी अशी होती बापू निवडून आला का कॅबिनेटच आता मी फिरत होतो भाषण करत होतो मी बी सांगत होतो लगा निवडून द्या मंत्रिपदावर आणि शिंदे साहेबां मर्जी माझ्यावर आहे बघा करा नाही निळ आम्हाला मी पडून पुन्हा आमचा दोस्त माझे आमदार दीपक आबा ती बी पडला आणि कॉलेजमध्ये शिकायला लेख पोरं बघ बगत आम्हाला दोघाला पाडलं आणि गेला मुंबईला आम्हा दोघाला काय म्हणायची पाच वर्ष जय विरूची जोडी निघाली फटफटी दोघं बसलो जय विरू निघाले गाडीत बसलो जय विरू दौऱ्यावर निघाले कुठं कार्यक्रमात दिसलो पोरं फोटो करायची जय विरू स्टेजवर दिसते पाच वाजे जय विरू जय विरू जय विरू गेलो मला काळजाला धस होतो मी एकदा दीपक गावाला म्हणला आहे आबा ही जय विरू काय बरोबर नाही गाड्या माझ्या ए काय झालं म्हणला चांगलं पोरं टाकते आला त्यात म्हणलं ती शेवटी जय मर्तन विरू एकटा जिता राहतो आपल्यात असं दिसत दोघात होत का शेवटी बघ म्हटलं काही आता मी म्हंटल होतो एक मरल पड़। पड़। पड़ मी पडल आबा तर पडेल किंवा मी पडीन पण गणित असं झालं की कालच्या नऊ विधानसभेला जैवी धारातील ती पडला विरुवी धारातील ती पडला आणि ते बाबासाहेब देशमुखनं टांग्यात बसंती घातली आमदार की गेला मुंबईला निघून चल धनो हट म्हणला मुंबई घातली आता आम्ही दोघं तिथंच बसलो अला का म्हण तुला सांगत होतो उभार हाव नको ते म्हणाय कळत नव्हतं का मोठा होता वया एवढ्या वेळ मला द्यायचं होतं आता ढाशी आबा भागत चल म्हणतो कुठतं लोडाळा खंडाळा पनाळा बिनाळा बघूही चार दिवसला आता लय वाईट घडलं जीवनात काय मिळणार आहे काय मिळणार आहे तुमचं लिखित आहे ते सठवीनं लिहिलेलं तुमच्या आहे ते कोण पुसू शकत नाही मित्र परंतु सठवीनं लिहिलेलं कपाळाचं मोजत असताना त्याच वेळी तुमच्या हाताला मनगटाला रेषा दिलेल्या इथं सुद्धा भविष्याच्या तीन रेगा भगवंतानं दिलेल्या आहेत त्या मनगटात असं नॅटानं मनगटानं अशा पद्धतीनं तुम्ही करतो तो हो दाखला साठवायनं लिहिलेल्या तुमच्या रेषा सुद्धा पुसून जातील आणि कर् कर्तृत्वानं तुम्ही अशी वाटचाल करत आहे